गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गजानना श्री गणराया आदिबंधू तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा आहे. कोणतेही कार्य असो, आपण गणपतीची पूजा प्रथम करतो. हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या कार्यामधील प्रत्येक विघ्न तो दूर करतो अशी मान्यता आहे. माघी गणेश जयंती सगळीकडे उत्साहात आणि जल्लोषात साजरी केली जाते. गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावानेही ओळखले जाते. महाराष्ट्रात या दिवशी अनेक ठिकाणी काही घरांमध्ये 1.5 दिवसांसाठी गणपती बाप्पाचे आगमन होते. काही सार्वजनिक गणेश मंडळही बाप्पाची प्राणप्रतिष्ठा 1.5 दिवसांसाठी करतात. या दिवशी श्री गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी कायम टिकून राहते असे म्हटले जाते. गणरायाचे 3 अवतार मानले गेले आहेत, ते पुढीलप्रमाणे. पहिला, वैशाख पौर्णिमेला पुष्पदंत विनायक जन्मदिवस. दुसरा, भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीचा दिवस. तिसरा, माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंतीचा उत्सव असतो. विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असे का म्हणतात? महाराष्ट्रातील अनेक कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी गणरायाची मूर्ती आणून तिचे पूजन केले जाते. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकंद चतुर्थी असे म्हटले जाते. गणरायाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायकी चतुर्थी आहे असे शास्त्रात सांगितले गेले आहे. मोदक हा बाप्पाचा आवडता नैवेद्य, पण माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पाला खास तिल साखरेचे आणि तिलगुलाचे मोदक अर्पण केले जातात. षोडशोपचार गणेशपूजन करून मिल मिश्रित गुलाच्या लाडवाचा मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. या तिथीला स्नान, दान, जप व होम केल्यामुळे या विघ्नविनायकाची कृपादृष्टी सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते. या माघी गणेश जयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांवर त्याची कृपादृष्टी आणि आशीर्वाद सदैव राहो हीच मनोकामना. तुझे नाम ओठी, तुझा ध्यास चित्ती, तुझ्या दर्शनाने मिळे आत्मशांती. तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडली तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.